कंगना कंगना कंगना, पायलिया पायलिया, झुमका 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 करा. नाहीच आहे तुम्हाला झुमका. तू मध्येच वेगळी स्टेप.
मला पण कुठे, पण मला झुमका नाही ना.
हा.
कुठे? वा वा वा
हा.
वा, आलंय भारी. झालं. 1 2 3 start. हा,
आउट. चला पुढे चला.
2 3 start. Wow. थांबे थांबे. 1 2 3 start. Wow. 1 2 1 2 3 start.
खाली जाईल तुझा.
Foul foul foul.
नाही नाही, पुढे नाही गेलेला. फाऊल झाला तू.
फाऊल झालंय.
नाही.
ए फाऊल परत घ्या. बाय बाय. आता किती लांब जाईल आता हा.
1 2 3 start.
बघा, नंबर सांगते मी. 42 first, 45 second and 46 third.
अगदी
थोड्या फरकाने. हा, अगदी थोड्या फरकाने. 42 first, 45 second, 46 third. आता कोण कोण आहेत ते? 42 कल्पनाताई, 42, 45, 45 आणि 46.
45.
या, त्यांना बक्षीस द्या सुरेखाताई.
सविताताई, या, त्यांना बक्षीस.
देणार मला नाही विचारायचे मालकी.
चला.
आज मुक्तांगण सखी मंचतर्फे हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या आहेत आणि त्या स्पर्धामध्ये प्लॅस्टिकचा कप फुंकर पुन्हा फुंकर मारून किती लांब जातोय कुणाचा, त्यामध्ये कल्पनाताईंचा कप खूप लांब गेलेला आहे.
वा वा.
तर त्यांचा पहिला नंबर आलेला आहे.
सेकंड.
प्लीज घरी घेऊन जा.
धन्यवाद.
Matching matching.
Matching.
द्वितीय क्रमांक स्मिताताईंचा आलेला आहे.
स्वाती.
स्वातीताईंचा, सॉरी.
टाळ्या.
त्यांनी या गिफ्टचा स्वीकार करावा. तिसरा क्रमांक आलेला आहे.
मंगलताई, मंगलताई.
गिफ्टचा स्वीकार करावा.
एवढं फुगा फुगे ना तुमच्याच्याने
एक फुगला की
आणि फुगा फुगवायची स्पर्धाच लावणार आहे.
संपले का फुगे?
का ग, फुगा फुगे ना तुझ्याच्याने? कोणी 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 फुगा फुगवलाय? एवढीशीच हवा. सविता, तेव्हा त्यांनी फुगा फुगवला बघ केवढा. चल, यांनी पण मस्त फुगा फुगवलाय. हा, फुगवा फुगवा. हा, ते खेच, ते खेच थोडं, ते खेच, ते खेच, ते खेच.
ते ओढायचं.
हा, ते ओढायचं सविता, हे ओढायचं. ए, फुगा फुगवायची स्पर्धा आहे बरं का.
डान्स करायची स्पर्धा असेल तर सांग.
नाही, फुगाच फुगवायचा.
अरे, हा किती छान फुगला.
अरे, तुम्ही असं धरा की, काय हे असं ताणून धरा की. ते ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, किती छान. ते बघ.
हा, आणि ते तसं तसं पकडतात.
अगं, ओढायचं नाही.
मग चिमटीत हळूहळू.
हा, आता श्वास घे, श्वास घे जरा.
चालू केलं मी.
सोडू नको ना तू.
आता श्वास घे, परत थांब, श्वास घे. हा. नाही, फुगा फुगे ना. तुम्हाला दोघींना मी चांगलं बक्षीस देणार आहे ना, फुगे फुगवा तुम्ही. हा.
हा, इथं इथं हात धरत, इथं हात धरत हे.
काय ग रत्ना, लहानपणी फुगे फुगवले नाहीस का?
बाहेरच सोडत नव्हते मी.
फुगव बरं. दमल्या दमल्या बाई फुगे फुगून. ए सविताच्या फुग्यात हवाच नाही. पण मला सांगा, तुम्ही एवढी हवा सोडता ती जाते कुठे?
वरती.
ऐक.
हा, फुगतोय आता.
हवा हवा
इकडचाच फुगा मोठा फुगतोय.
हवा लीक होते. हा, ही बघा, ही काय करते.
फुगवले फुगे.
एवढे फुगे फुगवले.
करतील ना वरती, मग त्याच्यात उचलता येईल असं पटापट.
हा.
मी करते.
एवढे मेहनत करून करून हिने एवढासा फुगा फुगवलेला आहे.
Love you.
Night bulb, night Night bulb.
Love you. Love you.
Thank you, thank you.
हे पण ऐक, काय म्हणजे.
मग तो तुम्हाला एकादशी म्हटलं बक्षीस चालणार नाही.
ए, मग मी आहे ना.
मी आहे, माझा 5 मिनिटं मी आहे.
माझ्या 13 झालेत.
ए, नाही, 5 मिनिटं तर मी आहे का सुरेखा?
हा.
ए, मी आहे बरं का.
कुठं?
आमची नाही आहे एकादशी.
माझी नाही एकादशी.
मग ह्या 13 आहेत ना.
हा.
सोयाबीन काढून घेतल्यानंतर पेरायची ती ज्वारी.
तू पाहिलं का?
अरे कोण?
मोनालिसा. कुंभमेळ्यामध्ये एक आली तिकडची माळा विकण्यासाठी मुलगी.
पण मला सांग सविता, कुंभमेळ्यामध्ये मोनालिसाला पाहायला जायचं?
आम्ही मोनालिसाला नाही पाहिलं. एक ते जाऊन नागा पाहते, काय साधू आहे त्यांना पहा. नागा साधूंना पाहिले ना की मोक्ष मिळतो.
हो.
नागा साधूंना पाहिलं नुसतं ना तरी मोक्ष मिळतो, पण ते भेटत नाही.
एक इंजिनियर पण BE झालेला मुलगा. हो, तो साधू झाला.
हा.
ऐका.
बाई, काय हा प्रकार! झापूक झुपूक, झापूक झुपूक, झापूक झुपूक, झापूक झुपूक, झापूक.
छान झाकून झुपूक झालं.